ढेलू. विदर्भ मराठवाड्याचे काही भाग अश्विन शुद्ध दशमी म्हणजे दसरा ते कोजागिरी पौर्णिमा या दिवसात मुली साजरा करतात. या सणाला ढेलू असे म्हणतात. हा सण जास्त करून विदर्भ आणि मराठवाड्यात साजरा करतात. दसऱ्याला शेतातील अथवा नदीतील माती आणून त्याचे त्याचे पुतळे बनवतात. एका घरात स्थापना करून त्याची पूजा करतात. रात्री गाणी म्हणतात. लोकांकडून शिधा गोळा करतात. कोजागिरी दिवशी गोळा झालेल्या शिद्याचा भंडारा करतात व ढेलूचे विसर्जन करतात. अशा पद्धतीने ढेलू हा एक पारंपरिक सण व्यवस्थित पूजा अर्चा करून जी मूर्ती मातीची तयार केली असेल तिची स्थापना करून तिला फळ, फुलं, अक्षदा, नैवेद्य, अभिषेक आणि सर्व सर्व मूर्ती ज्या तयार केल्या आहेत त्याची पूजा आणि त्यांच्यापुढे नाच गाणे, आनंद अशा पद्धतीने ढेलू हा सण विदर्भात, मराठवाड्यात साजरा केला जातो.